सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
गाव असो की शहर, मोक्याच्या ठिकाणी रिकामी जागा दिसली तर त्यावर अतिक्रमणाचा धोका असतोच. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मालकीची जागा असल्यावर तर विचारायलाच नको. अशी मोकळी जागा अतिक्रमणधारकांची तर हक्काची प्रॉपर्टी होते. काही जण तर त्याचा व्यवहार देखील करतात, तर काही जण तर अशा जागेत बांधकाम करून मोकळे होतात. अशावेळी केवळ मतांकडे लक्ष केंद्रित करणारे लोकप्रतिनिधी डोळ्यावर पट्टी बांधून दुर्लक्ष करतात. मात्र यामुळे लाखो रुपये खर्चून नियमाने वागणाऱ्या गाळेधारकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. महाराष्ट्र शासनाने तेरा मार्च दोन हजार बारा रोजी एक अध्यादेश जारी केला होता. यात महाराष्ट्रातील नगरपरिषदा, नगरपंचायती, औद्योगिक नागरी अधिनियमन एकोणावीसशे पासष्ट यात सुधारणा करून पोट कलम बारानुसार मुख्याधिकारी किंवा इतर कोणत्याही अधिकाऱ्याच्या निदर्शनास अतिक्रमण होत असल्याचे आणून दिल्यास त्यावर कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा अधिकार देखील त्यांना असतो. मात्र सिन्नर शहरात अतिक्रमण वाढण्याआधी ते होणे अपेक्षित होते. तरी देखील सिन्नर शहराच्या भोवताली अतिक्रमणाचा विळखा इतका वाढला आहे की तो रोखणे आता मुश्किल झाला आहे. अतिक्रमण करणाऱ्या या व्यावसायिकांना छुप्या पद्धतीने लोकप्रतिनिधींचा पाठिंबा असतो. म्हणून सुरुवातीला केवळ एखादा गाडा उभारून व्यवसाय करणाऱ्या अतिक्रमणधारकांची त्याच ठिकाणी शेड उभारण्याची हिंमत होते. नवे नवे काही जण तर चक्क बांधकाम करण्याची हिंमत दाखवतात. मात्र तरीही सिन्नर नगर परिषदेचे प्रशासन व अतिक्रमण विभाग कुठलीही कारवाई करत नाही. आता त्यातही त्यांचा फायदा असल्याची शक्यता नाकारता येत नाही. वाढत चाललेल्या अतिक्रमणावर ना सत्ताधारी काही बोलतात ना विरोधक, कारण त्यांना केवळ मतांचे राजकारण करण्यातच रस असतो आणि त्यांच्याच कृपा आशीर्वादाने कुणी ना कुणीतरी अतिक्रमण केलेलेच असते. मग काय, संबंध खराब नको म्हणून अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई न करण्यासाठी दबावतंत्र वापरतात. काही जण तर अतिक्रमण जागेचे परस्पर आर्थिक व्यवहार करीत असल्याची बाब देखील उघडकीस येऊन सर्वांनी डोळ्यावर पट्टी बांधली आहे.
यात सिन्नर शहर पूर्ण विद्रुपीकरणाकडे जरी गेले तरी कुणालाही काही देणे घेणे नसते. तालुक्याचे लोकप्रतिनिधी देखील या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष का करतात हेही त्यांनाच माहीत. मात्र अतिक्रमण असेच वाढत चालले तर एक दिवस विकास कामांसाठी अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्याची वेळ जेव्हा येईल तेव्हा अतिक्रमण करून दहा ते पंधरा वर्षे उलटलेली असतात. मग या अतिक्रमणधारकांच्या पोटापाण्याचा प्रश्न पुढे येतो. हे अतिक्रमणधारक आंदोलन करून प्रशासनासमोर उभे टाकतात. त्यावेळी मग पोलीस प्रशासनास पुढाकार घ्यावा लागतो. समस्या निर्माण होण्याआधी या समस्या वाढू न देणे हा पर्याय कधीही योग्य. मात्र त्यासाठी इच्छाशक्तीची गरज असते. ती मात्र सत्ताधारी, विरोधक व प्रशासनाकडे नसल्याचे दिसते. अतिक्रमणामुळे सर्वात जास्त नुकसान हे नगर परिषदेकडून रीतसर अनामत भरून अथवा नगर परिषदेस वार्षिक भाडे भरणाऱ्या गाळेधारकांचे नुकसान होते. याकडेही प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. भैरवनाथ मंदिरासमोरील अतिक्रमण तर इतके वाढले आहे की या ठिकाणी सार्वजनिक मुतारी देखील येथील अतिक्रमणधारकांनी बंद केली व एका गाड्यावर चालणाऱ्या पाणीपुरी चायनीज व्यवसायासाठी तर या ठिकाणी अधिकृतरित्या शेड उभारण्यात आले. त्यात आता तर एका अतिक्रमणधारकाने तर चक्क रस्त्यावर पत्र्याची शेड उभारून सिमेंटचा कोबा देखील करून घेतला. मात्र तरीही याकडे कुणाचेही लक्ष नसून सिन्नर शहरात वाढत असलेल्या अतिक्रमणांच्या समस्येने तर उग्र रूप धारण करत शहरातील वाहतूक व्यवस्थेवर त्याचा मोठा परिणाम झालेला आहे. आडवा फाटा भागात तर वाहतूक कोंडी निर्माण होतेच. ग्राहकांचे वाहने अशा टपऱ्यांपुढे उभे असल्याने वाहन चालवणे अवघड झाले आहे. उघड्या डोळ्याने अतिक्रमणाची समस्या दिसत असताना नगर परिषदेच्या सत्ताधारी, विरोधक, प्रशासन, सुजाण नागरिक, अतिक्रमण विभाग गप्प का, हा खरा सवाल सिन्नरकरांसमोर आव वासून उभा आहे. म्हणूनच सिन्नरला वाली आहे का कुणी असा सवालही उपस्थित होत आहे. एस एन न्यूजसाठी विजय शितोळेंसह संपादकीय विभाग.